समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी श्रमिक कष्टकरी कामगारांना योग्य न्याय हक्क अधिकार मिळावेत म्हणून स्थापन केलेली एकमेव अशी कामगार संघटना म्हणजे वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व कामगार युनियन महाराष्ट्र राज्य. या नोंदणीकृत युनियनमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने सांगली जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून उच्च शिक्षित असणारे युवक जगदीश सुरेश कांबळे यांची निवड करण्यात आली आहे. त्यांना महाराष्ट्र राज्य जनरल सेक्रेटरी सुरेश मोहिते आणि मुंबई राज्य सचिव सुनील लोखंडे, वेदांत जाधव रायगड जिल्हा निरीक्षक यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, दादर, मुंबई येथे निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे तसेच सांगली जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य सांगली जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल जगदीश कांबळे यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.